आणि सातचा अलार्म या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतानाच एक महत्त्वाची बातमी आहे. जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादाविरोधी कारवाईमध्ये आता मोठं यश मिळवलंय. फरीदाबादमध्ये नुकत्याच जप्त करण्यात आलेल्या स्फोटकांच्या प्रकरणामध्ये शोपियानमधून मुफ्ती इरफान अहमद याला आता अटक करण्यात आली आहे. प्रतिबंधित दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंद या आंतरराज्यीय त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय मॉड्यूलचा पर्दाफाश या कारवाईतून झाला. डॉक्टर मुजम्मिलसह पोलिसांनी ज्या 7 प्रमुख आरोपींची नावं जाहीर केली होती त्यामध्ये या मुफ्ती इरफानचा देखील समावेश आहे. जम्मू काश्मीरसह हरियाणामधील फरीदाबाद आणि उत्तर प्रदेशमधील सहारनपूरपर्यंत या दहशतवादी मॉड्यूलचं जाळं पसरलेलं होतं आणि आता त्याच संदर्भात हे मोठं यश तपास यंत्रणांच्या हाती लागलं. तर ज्या ठिकाणी स्फोट झाला त्या ठिकाणच्या तपासणी दरम्यान FSL या टीमला 2 जिवंत काडतुसं देखील आढळली आहेत. FSL टीमला स्फोटाच्या स्थळावरून दोन्ही जिवंत काडतुसं सापडली आली आहेत आणि जखमींना मदत करणाऱ्या पोलिसांकडून ते पडले का याचा तपास देखील आता केला जातोय. FSLनं घटनास्थळावरून 2 प्रकारच्या स्फोटकांचे नमुने देखील जप्त केलेले आहेत. पहिला नमुना अमोनिया नायट्रेटचा असण्याची शक्यता वर्तवली जाते, तर दुसरा स्फोटकाचा नमुना हा अमोनियम नायट्रेटपेक्षा देखील जास्त घातक आणि त्याची आता चौकशी सुरू आहे. तपासानंतरच दुसरा स्फोटक पदार्थ नेमका कोणत्या प्रकारचा आहे हे स्पष्ट होणार आहे. तर तपासणी दरम्यान FSLच्या टीमला दिल्लीमध्ये स्फोट झालेल्या ठिकाणी 2 जिवंत काडतुसं आढळून आलेली आहेत. ही काडतुसं नेमकी कुणाची, तर मदत कार्यादरम्यान पोलिसांकडून ही काडतुसं पडली का याचा देखील तपास केला जाणार आहे. दरम्यान याच स्फोटाच्या ठिकाणी काही रासायनिक पदार्थ देखील आढळून आलेले आहेत. त्यामध्ये अमोनियम नायट्रेटचा एक नमुना असल्याचं पाहायला मिळतं, तर दुसरा स्फोटक पदार्थ हा अमोनियम नायट्रेटपेक्षा देखील जास्त घातक आहे आणि तो दुसरा स्फोटक पदार्थ नेमका कोणता आहे हे देखील आता तपासलं जाणार आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये अधिक अपडेट्स हे येतच राहणार आहेत. मात्र आता सर्वच तपास यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत आणि कसून तपासणी या संदर्भात केली जाते आहे. रामराजे शिंदे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामराजे, एक महत्त्वाची बातमी आहे की काही स्फोटक पदार्थ आणि जिवंत काडतुसं देखील या ठिकाणी सापडलेली आहेत. मात्र दुसरा जो स्फोटक पदार्थ आहे तो अमोनियम नायट्रेटपेक्षा देखील घातक असल्याचं बोललं जात आहे.
बिलकुल, म्हणूनच या स्फोटाची तीव्रता जी होती ती वाढण्याचं कारण तेच होतं, कारण 3 किलोमीटर पर्यंत आवाज गेलेले आहेत आणि आसपास अनेक जण जखमी झालेले आहेत, नुकसान झालेलं आहे. याचाच अर्थ केवळ अमोनियम नायट्रेट नाही तर दुसरं कोणतरी पदार्थ त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे आणि त्याच्यामुळं हे स्फोट झाल्याचं आता समोर आलेलं आहे. दुसरं म्हणजेच की त्याच्यासोबत सुद्धा जिवंत काडतूस सुद्धा सापडलेले आहेत. काल सुद्धा 2 काडतूस जे आहेत ते सापडलेले आहेत. त्यामुळं एक की याच्याबरोबरच हल्ल्याबरोबरच फायरिंग किंवा आणखीन गर्दीमध्ये फायरिंग करायचं पण काय विचार होता का, असा सुद्धा एक प्रश्न पडतोय.
नक्कीच रामराजे, त्यामुळे आता या तपासादरम्यान नेमकं काय काय हाती लागतं हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर या तपासादरम्यान 2 जिवंत काडतुसं, त्याचबरोबर अमोनियम नायट्रेटचा एक स्फोटक पदार्थ आणि इतरही काही स्फोटक पदार्थ आढळून आलेले आहेत आणि हे स्फोटक पदार्थ नेमके कोणत्या प्रकारचे आहेत याचाच तपास आता केला जातोय. फरीदाबादमध्ये अटक झालेल्या डॉक्टर शाहीनचं महाराष्ट्र कनेक्शन आता समोर आलंय. शाहीननं महाराष्ट्रातल्या तरुणासोबत लग्न केलं होतं अशी माहिती मिळते. शाहीननं लग्न केलेल्या या तरुणासोबत 2015मध्ये घटस्फोट घेतला होता. जफर हयात या तरुणाशी तिनं लग्न केलेलं होतं. दरम्यान शाहीननं महाराष्ट्र कनेक्शन समोर आल्यानंतर आता महाराष्ट्र पोलीस देखील अलर्ट मोडवर आहेत. डॉक्टर शाहीनचा भाऊ डॉक्टर परवेजची देखील चौकशी सुरू करण्यात आली आहे. दरम्यान जैश ए मोहम्मदची महिला विंग तयार करणारी हीच ती डॉक्टर शाहीन, जिला जम्मू काश्मीरमधून अटक करण्यात आलेला आहे आणि तिचा आता महाराष्ट्र कनेक्शन देखील समोर आलेलं आहे. महाराष्ट्रातील तरुणासोबत तिनं लग्न केलेलं होतं. 2015मध्ये तिचा घटस्फोट झाला होता. तर दिल्ली स्फोट प्रकरणामध्ये तपास आता NIAकडे सोपवण्यात आला. केंद्रीय गृह मंत्रालयानं हा मोठा निर्णय घेतलाय. दिल्लीच्या लाल किल्ला कार स्फोटामध्ये आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू झालाय, तर 25 पेक्षा अधिक लोक जखमी झाले आहेत. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान आता केंद्रीय गृह मंत्रालयानं मोठा निर्णय घेतलाय. स्फोटाचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवला आहे. त्यामुळे आता राष्ट्रीय तपास यंत्रणा या प्रकरणाचा पुढील तपास करेल. ज्यांनी घटनास्थळी जात तपास सुरू केलेला आहे, त्याचबरोबर तिथून काही नमुने देखील गोळा केले आहेत.